बाय कर्जी स्टेट बँकेच्या शाखेजवळ तुम्ही बघता, हे ए टी एम आहे. आज दोन महिने झाले इथलं ए टी एम बंद आहे. सर्व खारीपट्टा टेन्शनला आहे. खारीपट्ट्याला जर पैसे काढायचे असतील तर त्यांना खेड्यात जावं लागतं. ही ए टी एम आज दोन महिन्यापासून बंद पडलेला आहे आणि ह्यावर किती कंप्लेंट झाले झाली तरीही स्टेट बँकची ह्यावर नजर नाही. आज या खारीपट्ट्यामध्ये ऐंशी गाव आहेत. ऐंशी गावातली सुमारे तीस हजार पब्लिक या ए टी एमचा वापर करत होती, पण आज या ए टी एम दोन महिन्यापासून बंद असल्यामुळं आज या खारीपट्ट्याच्या लोकांना कष्ट करावं लागतं. का कारण इथं जर आता ए टी एमचे पैसे काढायचे असतील तर खेड्यात जावं लागतं. वीस किलोमीटर अंतरावर खेड स्टेट बँकेत जाऊन ते पैसे काढायला लागतात. वारंवार विनंती करूनही सुद्धा कुठल्याही स्टेट बँकच्या अधिकाऱ्याची ह्यावर नजर नाही, सर्व दुर्लक्ष केला जातोय. जेव्हा ब्रांच मॅनेजरला विचारला गेला तेव्हा ते बोलतात की पार्ट्स नाही, हे नाही. मग किती दिवस असे चालणार? जर ह्याच प्रकारने जर व्यवहार करायचा असेल तर बँक घेऊन जा इथून. त्या बँकेचा आम्हाला काय उपयोग नाही. दिवसाचे आले तरी चार पाच तास जातात, ए टी एम बंद, मग त्या बँकेचा काय उपयोग? माझी कळकळीची विनंती आहे स्टेट बँकेजवळ, ताबडतोब हा ए टी एम चालू करा, नाही तर ह्याच्या विरोधात आंदोलन सुरू केला जाईल, याची नोंद घ्यावी.